मी पंजाब डख. आज 16 आणि 17 आणखीन 3 दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 15 जानेवारी, 16 जानेवारी, 17 जानेवारी 3 दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे, हे अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त चाळीसगाव त्या भागाकडे थोडे शितोडे येतील, इकडं लातूर सोलापूर भागाकडे थोडे शितोडे येतील, हे लक्षात घ्यायचं. म्हणजे थोडे थेंब फार येणार आहेत, काही पाऊस मोठा येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या 4-5 विभागामध्ये देखील ना ह्या 3 दिवसमध्ये दररोज म्हणजे ढगाळ वातावरण राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जनते तूर काढणं चालू असेल तुम्ही तूर काढा, काही हरकत नाही, कारण की खूप मोठा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. राज्यात मग आता म्हणजे 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण आहे, त्याच्यानंतर 19 तारखेनंतर राज्यामध्ये परत तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. हे ढगाळ वातावरण राहत असताना तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये काय होणार आहे, हे उत्तरेकडून वारी येत असल्यामुळे दिवसा देखील असं थंड जाणवणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र सध्या काही पावसाचं वातावरण नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांना कांदा काढणी चाला. बऱ्याच मला शेतकऱ्याचे जे लाल मिरचीवाले सुकवतात त्यांचे फोन आले की आम्ही लाल मिरची वाळू घातली, तर त्यांना म्हणलं काही चिंता करू नका, फक्त तुमच्या चाळीसगाव धुळीकडे थोडे शितोडे येणार आहेत, मोठा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही.